ताज्या बातम्यांसाठी महान कर्यला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कृषी मंत्री मानिकराव कोकाटे यांना घेरण्याचा शेतकऱ्यांचा प्रयत्न अनेक शेतकऱ्यांकडून कर्जमाफी कर करण्याची मागणी. कृषी मंत्री मानिकराव कोकाटे यांना घेरण्याचा शेतकऱ्यांनी प्रयत्न केला यावेळी अनेक शेतकऱ्यांकडून कर्जमाफी करण्याची मागणी करण्यात आली. गेल्या 2-3 महिन्यांपासून बँकेची वसुली सुरू होती. सक्तीची वसुली त्याला स्थगिती दिली होती. शेतकऱ्यांकडून मोठ्या व्याजाने वसुली सुरू होती. त्यासाठी जिल्हा बँकेने एक योजना आणली आहे सहकार विभागाकडून आणलेल्या प्रस्तावाच्या अनुषंगाने आजची विशेष सर्वसाधारण सभा आयोजित केली होती राज्य सरकारच्या माध्यमातून नवीन योजना तयार केली आहे त्या योजना मान्यता मिळावी यासाठी आजची सभा होती त्यात काही सभासदांनी मागील काही वर्षाची खदखद होती त्यामुळे मूळ मुल विषयाची बैठक असूनही विषय फिरवण्याचं काम केलं मात्र राज्य सरकारकडून आणलेली योजना सर्वांमते मान्य करून त्याचा पाठपुरावा आम्ही राज्य सरकारकडे करणार आहे असे सांगण्यात आले

पण या एका विषयावरती आपल्या आज बैठक आहे या विषयावरती फक्त सूचना करा आणि त्यामध्ये काय सूचना असल्या तर मी राज्य सरकारकडे या ठिकाणी मांडतो आणि राज्य सरकारकडनं आपण त्या ठिकाणी निश्चितपणे त्याला चांगला जो आपण तुम्हाला आश्वासन आहे त्याला का मी पहिल्या दिवसापासून आहे मी ह्या निवडणूक या तुमच्या बँकेच्या स्थितीबाबत

कि तुम्हें पैसे भरा सेंट्री में लेके आवा बैंक चार जा तुम जब पैसे कर जमा भी धारी तो पैसे तुम्हारा पूरा सब तो प्रकट ना रहे जो तुम्हें पैसे भरा है तो तुम पैसे पे तुम चारों तुम चारों आप तो आपके गांव का मुझे भी उस लेना आप तो आपके गांव का मुझे भी उस लेना वो पर तुम्हारी सब्जी तुम्हें आप Obrigado. É. É. गेल्या गेल्या दोन तीन महिन्यापासून नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे या ठिकाणी पुढे जाण्यासाठी वसुली होण्यासाठी प्रयत्न सुरू होते आणि दोन महिन्यापूर्वी एम एस सी बँकेचे प्रसारक प्रशासक सन्माननीय बाळासाहेब बानासकर यांना बोलवून एक बैठक त्या ठिकाणी घेतली आणि त्यावेळी अनावश्यक आणि सक्तीने काही वसुलीचे प्रकार जिल्हा बँकेमध्ये गेल्या अनेक सहा सात महिन्यापासून सुरू आहेत त्याला आपण स्थगिती दोन तीन महिन्यासाठी दिली आणि त्यानंतर एक नवीन योजना मान्य राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेऊन आणि सहकार विभागाचे सर्व वरिष्ठ अधिकारी सहकार बँकेचे सर्व सहकारी बँकेचे अनेक त्यामध्ये मान्यवर आणि नाशिक जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी अशी एक बैठक या ठिकाणी राज्य सरकारमध्ये झाली आणि त्यामध्ये रेट ऑफ इंटरेस्ट जो आहे तो रेट ऑफ इंटरेस्ट फार मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांकडून वसूल केला जातो आणि तो कमी करण्यात यावा आता त्या दृष्टिकोनातून कमी करून आणि त्यांनी तो निर्णय या ठिकाणी जाहीर केलेला आहे त्या निर्णय जाहीर करत असताना एक एजीएम या ठिकाणी घ्यावी आणि ची मान्यता त्या निर्णयासाठी घ्यावी अशा प्रकारचा प्रस्ताव या ठिकाणी सहकारी विभागाकडनं पुढे आलेला होता आणि म्हणून आज या ठिकाणी वार्षिक सर्वसाधारण सभा जी आयोजित केली होती ती फक्त एका विषयासाठी होती की राज्य सरकारने जे काही व्याजदर या ठिकाणी लागू केले होते वसुलीसाठी त्यासाठी जी नवीन स्कीम आहे त्या स्कीमला मान्यता देण्यासंदर्भात बैठक होती परंतु काही सन्मान्य सदस्य सदस्यांनी गेल्या अनेक वर्षापासून त्यांच्याही मनामध्ये खतखत होती आणि त्यांनी तो हा विषय सोडून दुसरेच विषय या ठिकाणी वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्ताने आधी उपस्थित केले परंतु मी त्यांना जेव्हा सांगितलं की आपण एका विषयासंदर्भात बैठक बोलवलेली आहे या एकाच विषयावरती चर्चा करणं आवश्यक आहे त्या एकाच विषयावरती आपण चर्चा करा त्या दृष्टिकोनातून चर्चा झाली आणि बहुमताने हा विषय या ठिकाणी मान्य करण्यात आलेला आहे तत्रात काही आमच्या सन्मान्य सभासदांनी काही सूचना केलेल्या आहेत त्या सूचना सुद्धा त्या ठरावामध्ये आम्ही इन्क्लूड करू आणि राज्य सरकारकडे त्यासाठी पाठवू राहो <सथिवागा> नाही त्या आकडेवारी मी घेतोय मला काल काल मुंबईला मला कोणतरी सांगितलंय मी त्या आकडेवारी घेतो आणि मग आपल्याशी बोल संदर्भात काय व्याजमाफीच्या संदर्भामध्ये आमचे माझे सहकारी प्रकाश शिंदेटी तो प्रस्ताव मांडलेला आहे व्याजमाफी करावी परंतु ती व्याजमाफी टेक्निकल दृष्ट्या एका केवळ एका जिल्ह्याच्या बँकेच्या सभासदासाठी होऊ शकत नाही तशा प्रकारचा धोरणात्मक निर्णय या ठिकाणी घ्यावा लागेल राज्य पातळीवरच्या सर्व शेतकऱ्यांसाठी आणि म्हणून ती या ठिकाणी थोडी बाजूला पडलेली आहे पण त्या संदर्भात आता पुन्हा यांनी आमच्या सभासदांनी मागणी केलेली आहे की आमचं व्याज माफ करण्यात यावं त्या संदर्भातला पाठपुरावा मी या ठिकाणी राज्य सरकारकडे करणार